नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसाचा बाजारभाव आता काही बाजारांमध्ये 8800 रुपयापर्यंत पोहोचलाय. कापसाचा दर आता जास्त वाढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता नवीन वर्षात कापसाला उच्चांकी किती दर मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. पण शेतकऱ्यांनी आधीच्या हंगामात फार मोठी तेजी असताना सुरुवातीलाच कापूस विकले, त्यांना मात्र हा लाभ घेता आला नव्हता. त्यामुळे तीच चूक पुन्हा यावर्षी होऊ नये यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यामुळेच हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. शेती पिकाचा जास्तीचा दर मिळवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, तरच तुम्हाला पुढील येणाऱ्या दराचा पूर्ण फायदा घेता येईल. नाहीतर व्यापारी पुन्हा शेतकऱ्याची फसवणूक करतील. चला तर आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कापसाचा बाजार सध्या अक्षरशः तापलाय. काही प्रमुख बाजारांमध्ये कापसाने 8800 रुपयाचा टप्पा गाठलेला आहे, तर बहुतांश बाजारामध्ये सरासरी भाव हमी भावाच्या आसपास स्थिरावलेला दिसतोय. पण पुढे नेमके काय, दर आणखी उंचावणार का, की बाजार इथूनच स्थिर होणार, किंबहुना काही घटक असे आहेत का ज्यामुळे दरात घसरणही संभवते? या सर्वांचा सखोल अभ्यास आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. या सर्वांच्या खोलात जाऊन या गोष्टीचे विश्लेषण आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सुरुवात करूया सध्याच्या बाजार स्थितीपासून. पहिल्याच टप्प्यात सांगितल्याप्रमाणे अनेक बाजारांमध्ये 8700 ते 8800 रुपयाचा उच्चांक दिसलाय, पण हा भाव म्हणजे त्या बाजारातील सर्व कापसाला मिळालेला भाव नव्हता. अकोटमध्ये आज 8800 रुपये हा राज्यातील उच्चांकी भाव नोंदवला गेला, परंतु हा दर केवळ उत्कृष्ट गुणवत्तेच्या कापसासाठी होता. इतर गुणवत्तांना यापेक्षा कमीच दर मिळाले. म्हणजेच बाजारात भाव उंचावला असला तरी तो सर्वसाधारणपणे सर्व मालाला मिळतोय अशी परिस्थिती नाही. बहुतांश बाजाराचा सरासरी भाव 7800 ते 8100 रुपये या रेंजमध्ये आहे. म्हणजे खुल्या बाजारात हमी भावाच्या जवळपास विक्री होताना दिसते. या परिस्थितीमुळेच CCIची खरेदी नैसर्गिकरित्या मंदावली आहे. सध्यापर्यंत CCIने साधारण 72 ते 75 लाख गाठींच्या आसपास खरेदी केली असून सुरुवातीपासूनच कापूस बाजाराला मजबूत किमान आधार मिळवून दिला आहे. जेव्हा कापूस 7000च्या आसपास होता तेव्हा CCI आक्रमकपणे खरेदीत उतरली आणि याच हस्तक्षेपामुळे बाजाराला हंगामभर आधार मिळत राहिला. पण आता परिस्थिती वेगळी आहे. जर बाजारभाव सातत्याने 8000 ते 8100च्या पुढेच राहिले तर शेतकरी CCIकडे माल देणारच नाही. त्या परिणामी CCIची खरेदी आणखी कमी होईल आणि कापूस बाजार खुल्या स्पर्धेवर अवलंबून राहील. आता आपण पाहू इथून पुढे दर कोणत्या परिस्थितीत वाढू शकतात. सरकार कुठलाही नवा हस्तक्षेप केला नाही, विशेषतः आयात शुल्क किंवा आयात कोटा, तर कापसाचे दर 8100च्या पुढे टिकून राहण्याची शक्यता अधिक आहे. पण जर अचानक आयात शुल्कात बदल झाले तर त्याचा तातडीने बाजारावर परिणाम होतो. हे धोरण एका रात्रीत येऊ शकते, म्हणून आपण जागरूक राहणे अत्यावश्यक आहे. आता त्यानंतर पाहू कापसाच्या किमती वाढण्यामागे आणखी एक मोठा घटक म्हणजे सरकीचे भाव.
यंदा सरकीचा पुरवठा कमी असल्यामुळे सरकी दर हे 3800 ते 4200 रुपये या श्रेणीत पोहोचले. गुणवत्तेनुसार किंमत आणखी बदलते, परंतु एकूणच सरकीचे दर उच्च पातळीवर राहिल्याने कापसालाही स्थिर आधार मिळत राहिला. अभ्यासकांच्या अंदाजानुसार सरकी भावात 200 ते 300 रुपयाची आणखी वाढ दिसण्याची शक्यता आहे. आता आपण पाहू उत्पादनाच्या अंदाजात मोठा फरक. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने यंदाचे उत्पादन 309 लाख गाठींच्या आसपास सांगितले होते, पण अनेक उद्योजक तज्ज्ञांकडून अंदाज फक्त 280 ते 290 लाख गाठीपर्यंत स्थिरावतोय. म्हणजे उत्पन्नात मोठी घट आणि त्यामुळेच बाजारात ताण आला आहे. आता पुढचा मुद्दा म्हणजे रुपयाचे अवमूल्यन देखील निर्णायक. डॉलरच्या तुलनेत रुपया कमकुवत असल्याने आयात कापूस महाग पडतो. परिणामी देशांतर्गत कापसाला अधिक मागणी आणि भाववाढ मिळत आहे. आता पाहू आयातची स्थिती. 31 डिसेंबरपर्यंत देशाने जवळपास 32 लाख गाठी आयात केल्या आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस सहज उपलब्ध असला तरी 11% आयात शुल्कामुळे देशांतर्गत कापसाला चांगला आधार मिळतोय. आता CCIची विक्री जवळपास संपलेली आहे. मागील हंगामातल्या 100 लाख गाठींपैकी जवळपास सर्व कापूस CCIने विकून टाकला आहे. त्यामुळे सध्या CCIकडे केवळ चालू हंगामातीलच माल उपलब्ध आहे. आता आपण पाहू पुढचा टप्पा काय दर्शवतो. पहिली गोष्ट म्हणजे बाजारात आवक कमीच राहणार, त्यानंतर सरकीचे भाव स्थिर किंवा वाढतेच राहणार, त्यानंतर आयात शुल्कात बदल होण्याची शक्यता सध्या तरी कमी आहे आणि उत्पादन कमी असल्यामुळे किमती टिकून राहण्याची शक्यता अधिक आहे. आता यामध्ये अभ्यासकांचा अंदाज काय ते पाहू. सध्याचा 8000 ते 8100चा सरासरी भाव आणखी 200 ते 300 रुपयांनी वाढू शकतो. यामध्ये एकच रिस्क फॅक्टर म्हणजे सरकारचा अचानक निर्णय, विशेषतः आयात शुल्क किंवा अमेरिकेसोबत होत असलेल्या व्यापार करारामध्ये कापूसविषयी काही धोरणात्मक बदल झाले तर बाजारात थेट परिणाम दिसू शकतो. पण सध्याच्या वातावरणात अशी शक्यता कमी असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. म्हणूनच याबद्दल बाजारात येणाऱ्या अफवांकडे दुर्लक्ष करा, पण सरकारी घोषणांकडे लक्ष ठेवायलाच हवे. आता शेवटचं महत्त्वाचं म्हणजे कापूस विक्रीचा हमी भावाचा पर्याय कायम ठेवावा, कारण संपूर्ण हंगामभर आपण पाहिलं की बाजारात तेजी आहे, पण अचानक निर्णय घेतला गेला तर बाजार घसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढील काही दिवस बाजारात ज्या घडामोडी होतील त्याचा सविस्तर आढावा आपण सतत घेत राहणार आहोत. म्हणून या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.